जय शिवराय मित्रांनो, आज 10 ऑगस्ट. आज फवारणीसाठी मराठवाड्यातल्या जवळपास सर्व जिल्ह्यांना संधी मिळणार आहे दिवसभर. त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्राचा समावेश आहे आणि खानदेशचा बरोबरच विदर्भाचाही समावेश आहे. आज वाऱ्यामध्ये थोडा स्पीड वाढेल, कारण की कालच्या लाईव्हमध्ये सांगितले की खानदेशच्या पावसामध्ये आता भर वाढणार आहे. त्यासाठी 2 दिवस पावसाची थोडी किंचित विश्रांती या उत्तरेकडील भागांना मिळणार आहे. पण मराठवाड्यामध्ये आज संध्याकाळी पुनश्च एकदा मराठवाड्यातल्या बीड, जालना, लातूर, त्यानंतर इकडे दक्षिण महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांना, त्याचबरोबर संभाजीनगर, यवतमाळ, हिंगोली हे देखील भागांना आज मध्यरात्रीपर्यंत 10 ऑगस्टच्या पाऊस येईल. या वातावरणामध्ये गरमीची लेवल दुपारनंतर वाढेल. थोडी पश्चिम महाराष्ट्र खानदेशमध्ये वाऱ्यास जोर वाढेल. हेच वारे या खानदेश भागांमध्ये येत्या 2 ते 3 दिवसामध्ये पावसाचा प्रभाव मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे वाढवणार आहेत. त्यानंतर परिस्थिती आणि वातावरणाच्या प्रत्येक जिल्ह्यांचा आढावासाठी फॉलो करून ठेवा. पुढची रील आपल्या भागांसाठी नक्की येईल.